इतकं ऊन आहे की उन्हामुळे केस खराब होतात, तर केस उन्हापासून वाचवण्यासाठी tips कुठल्या याच आज आपण व्हिडिओमधून बघणार आहोत. पहिलं म्हणजे टोपी किंवा स्कार्फ वापरा, जे की युव्ही किरणांपासून तुमच्या केसांचं संरक्षण करेल. युव्ही प्रोटेक्शन वापरा. एस पी एफ असलेले लिव्ह इन कंडिशनर किंवा स्प्रे वापरून केसांचं संरक्षण करा. केस ओलसर ठेवा. हायड्रेटिंग शॅम्पू आणि कंडिशनर वापरा. सल्फेट फ्री उत्पादने वापरा, जेणेकरून नैसर्गिक तेल निघून जाणार नाही. आणि डीप कंडिशनिंग, आठवड्यातून एकदा केसांवर डीप कंडिशनर किंवा हेअर मास्क लावा. ब्लो ड्राय आणि स्ट्रेटनिंगची बऱ्याच जणांना सवय असते. शक्य असल्यास केसांना आता नैसर्गिकरित्या सुकू द्या. गरज असल्यास हीट टूल्स वापरताना प्रोटेक्टंट स्प्रे वापरा. पोहल्यानंतर केस धुवा. पोहण्यापूर्वी केस ओले करा. पूल किंवा समुद्रात पोहण्यापूर्वी ताज्या पाण्याने केस ओले केल्याने मीठ आणि क्लोरीन कमी शोषले जाते आणि म्हणूनच केस पहिल्यांदा ओले करा. क्लॅरिफाईंग शॅम्पू वापरा. पोहून आल्यावर केस नीट धुवा, जेणेकरून अवशेष दूर होतील. पुरेसे पाणी प्या. हायड्रेट राहा, जेणेकरून तुम्हाला शरीर आतून सुद्धा साथ देईल. नियमित केस कट करा, जेणेकरून ट्रिमिंग केल्यामुळे केस चांगले राहतात. जी फाटे फुटलेले असतात ते दूर होतात आणि केस निरोगी दिसतात. सोबतच टाळू स्वच्छ ठेवा. घाम आणि सनस्क्रीनमुळे जमा झालेला मळ साफ करण्यासाठी सौम्य क्लिन्झर सुद्धा वापरा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींची जर सवय झाली तर तुमचे केस उन्हाळ्यात सुद्धा चांगले राहू शकतात.